हिंदू धर्मामध्ये कापराचा वापर पूजेवेळी मोठ्या प्रमाणात केला जातो. कोणतीही आरती करताना कापूर लावूनच आरती केली जाते. असं करणं खूप शुभ मानलं जातं. पूजा पूर्ण करण्यासाठी कापूर लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार कापूर घरातील वातावरण शुद्ध करतो. कापूर घरामध्ये आलेली नकारात्मकता दूर करून सकारात्मक ऊर्जा पसरवतो. कापूर वास्तुदोष दूर करण्यातही मदत करतो आणि सुख, शांती, समृद्धी वाढवू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये नियमित कापूर जाळल्यास आर्थिक समस्या दूर होऊ शकतात आणि त्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही. पूजेच्या खोलीमध्ये कापूर ठेवणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरामधील चांगली ऊर्जा वाढते. घरातील वातावरण शुद्ध आणि स्वच्छ होतं. यामुळे कुटुंबातील सदस्यांना मानसिक शांती मिळते. वास्तुशास्त्रानुसार कापूर पूजेच्या ठिकाणी किंवा खोलीत ठेवणं सर्वात महत्त्वाचं आहे. कापरामुळे घरातील संपूर्ण वातावरण शुद्ध करतो. बेडरूममध्ये कापराचा तुकडा ठेवल्यास घरातील लोकांना मानसिक शांती प्राप्त होते. तसेच कापरामुळे झोपही चांगली लागते. घरात प्रवेशद्वाराजवळ कापराचा तुकडा ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती घरापासून दूर राहतात. स्वयंपाकघरात कापूर ठेवल्याने खाद्यपदार्थांना किडे किंवा कीटक लागत नाही. तसंच यामुळे कधीच अन्न व संपत्ती कमी होत नाही. सकाळी आंघोळ करून पूजा करते वेळेस कापूर अवश्य जाळावा. कापरामुळे घरातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. इतकंच नाही तर नियमितपणे कापूर जाळल्यास घरामध्ये समृद्धीसुद्धा येते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या असतील तर कापराचा उपाय अवश्य करून पहा. घराच्या तिजोरीमध्ये कापराचा तुकडा ठेवा. यामुळे पैशांची आवक होण्याची शक्यता वाढते. तसेच अनावश्यक खर्चसुद्धा जास्त होणार नाही. तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा खिशातही कापूर ठेवू शकता. याचाही तुम्हाला फायदा, तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यामध्ये होऊ शकतो. हिंदू धर्मामध्ये कापूर हा पूजा साहित्यातील अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. आरतीनंतर न चुकता कापूर जाळा, त्यामुळे त्यापासून तुम्हाला झाले तर अगणित असे फायदेच होतील.